पटपट माल बघितलं. इकडे लगेच मागं, लगेच मागं आला लगेच आता.
धंदवलं काय नाही, काय नाही धंदवलं. मग तुम्हाला मी 100ला मागतो. नंबर एक वांग बघा, तुम्हाला 200, 150, 100 कॅरेट होतं. दोन नंबर माल आहे.
व्हिडिओ का काढायला?
अरे माझं लोकांचा माल घ्यायचा कसं आपले इतके दिवस तकलीफ होता.
बरं, कशी किलो आहे ती वांगी?
काय कशी किलो काय लय बे बाबा, काय सांगते डोकीत तर तुम्हाला सांगतो, टाकू टाकू दिली तुम्ही वांगी.
शिव्या.
काढा काढा, व्हिडिओ काढा त्यांचा.
चांगला बनव व्हिडिओ.
काय कमी होतं का नाही?
काय कमी द्यायचं अजून सांगा. हा.
काय करायचं, इकायची काय 20 रुपये 700ला घ्यायची, कधी 70 रुपये 50 घ्यायची.
17 पदरा 30 रुपये 5 किलो मिरची जायला लागली.
10चीच मागते ते, 300.
करायचं माहित नाही का तुम्हाला? एखादा फक्त गिरायक नेणार.
हा.
जातच नाही. जरा हातात मिरच्या. हा.
त्यांना मागं करू का पुढं करू?
10 550.
क्या बोलते? क्या बोलते?
1000 लावा, हा.
वजन कोण आणलंय का बाहेर?
जाऊ द्या मग, काय.
होय.
काय भाव केला?
होय, कुणी आणली होती? बस बोले मला, बस बोले मामा, 1200 रुपये ह्यांचीच.
जा नाही बोलून व्यवहार असते माझा.
ए वैभव, सर जरा थोडं 2 मिनिट.
काय भाव केलाय?
काय परिस्थिती आहे मार्केटची आणि काय भाव मिळाला तुम्हाला? काय काय आणलं होतं?
काय भेंडी एक आहे, टमाटर, कोथिंबीर.
बरं.
कोथिंबीरीचं तर लय आवक आल्यामुळं बाजार घसरले. 300 रुपये कॅरेट चालते, 200.
भेंडीला काय भाव मिळाला?
भेंडी 300-400 आहे.
बरं. तुम्हाला अपेक्षा काय होती, काय भाव मिळाला थोडं?
600 तर भेटेल वाटलं, 500-600.
सध्या शेतातली परिस्थिती कशी आहे?
शेतातली परिस्थिती पाण्याची लय आहे टंचाई.
बरं.
ठिबकनं चालू आहे पाणी.
आता हे परवडतंय का तोडणी करणं, हितवर घेऊन येणं?
नाही नाही,
मग
त्याची मजुरी सध्या निघत नाही.
भाव वाढतील असं वाटतंय का आता उन्हाळ्यात तरी जरा काही?
काय शक्यता कमीच वाटते.
कमीच वाटतं. काय नाव तुमचं?
विलास मच्छिंद्र माने, विठ्ठलवाडी, पोस्ट.
गाव?
आवक फक्त कारला कमी आहे, बाकी सगळं आवक वर जास्ती आहे.
बरं.
भेंडी आहे भरपूर, पुन्हा दोडका बी आहे, वांगे तर लई आहेत.
बरं. भाव कसे आहेत सध्या?
भाव सध्या म्हणजे वांगेच तर निव्वळच शेवटच्या स्टेपवर आहे ते,
बरं.
म्हणजे लय कमी भाव.
हां.
कारला आहे बघा जास्तीत जास्त 50 रुपये किलो, गवारी एक सरासरी 40 रुपये किलो, मिरची 70 रुपये किलो.
हां. मिरची? शेतकऱ्याचा माल किती येते ते बाजारात?
शेतकऱ्याचा माल सरासरी तरी 40% पुढे येते.
मार्केटमध्ये विकताना ते भाव काय होतो साधारण?
मार्केटमध्ये कमी असतो बा, इथं थोडा बारा मिळतो.
काय नाव तुमचं?
भगवान मोरे.
सध्या परिस्थिती ते साधीच आहे, नाजूकच आहे निवड.
काय?
काय नाही, कारण टमाट्याचे तर भाव काय नाही, 100 रुपयाला कॅरेट आहे.
बरं.
स्वतः मी गाडीत आणतो.
बरं.
काय नाही, सगळं फार ककडीची बी लेवल खालीच आहे सध्या. वांगे तर काय नाही, प्रत्येक टरबूज बी असाच आहे, 10ला 2 आणि 10ला 3.
तुम्ही शेतकरी का व्यापारी?
मी शेतकरी बी आहे आणि व्यापारी बी आहे. इथं आल्यावर घेतो, शेतकरीच आहे. माझ्या मालासोबत दुसरा माल घेऊ शकतो.
शेतातली परिस्थिती कशी आहे तुमच्या? पाणी हे ती?
काय नाही, पाणी थोडंच आहे, पाणी बोर बंद पडायला लागले.
हां.
हां, 1.5 एकर 2 एकर ऊस आहे.
शेतात काय आता सध्या माळवं
काय नाही, काय नाही, मळव काय नाही.
केलं होतं का माळवं आधी? काय काय केलं?
केळं होतं, बोर कमी झाला म्हणून सोडून दिलं. काय.
काय नाव?
प्रदीप साखरे, सोंबा.
गाव?